Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेच्या अनुषंगानं आता जोरदार मोर्चेबांधणी सुरू झालेली आहे. सर्वच पक्षांनी आता आपले उमेदवार जवळपास निश्चित करण्याची भूमिका घेतलेल्याची दिसत आहे. अशाच परिस्थितीमध्ये फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातही आता उमेदवार कोण असणार याकडे सर्व मतदारांचे, कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार हे जवळपास ठरले असल्याची सूत्रांकडून माहिती मिळते. जे महाविकास आघाडीमधील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या मनामध्ये फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून एखाद्या सेवानिवृत्त अधिकाऱ्याला या ठिकाणी उमेदवारी देण्याचं असल्याचं या विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळत आहे. सध्या राज्यभरामध्ये जोरदारपणे मोर्चेबांधणी सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून राज्यात अनेक ठिकाणी उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत, उमेदवारीही कामाला लागलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये अगदी बारामतीपासून जवळ असलेल्या, अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये अद्यापपर्यंत महाविकास आघाडीच्या माध्यमातून ही जागा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला जाणार असल्याचं निश्चित असताना अद्यापही शरद पवार यांच्याकडून कोणत्याही प्रकारची या ठिकाणी भूमिका काय घेतली जात नाही असा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये तयार झालेला आहे. एकीकडे जयंत पाटील जे प्रदेशाध्यक्ष आहेत ते महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन उमेदवार निश्चित करत असताना अगदी बारामती जवळ असलेल्या आणि फलटण विधानसभा मतदारसंघावर अगदी बारीक लक्ष असलेल्या अनेक वर्षांपासून शरद पवार यांचं लक्ष आहे आणि येथील उमेदवार हा विजय करताना शरद पवार यांची भूमिका अतिशय निर्णायक ठरत असते. गेली अनेक वर्ष हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळलंय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये आता म्हणजे नेमकी काय भूमिका होती याकडे अनेकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ हा महायुतीमध्ये राष्ट्रवादी पक्षाकडे आहे. यामध्ये विद्यमान जे आमदार आहेत दीपक चव्हाण, जे महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे अतिशय विश्वासू आणि अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाचे आहेत. राज्यामध्ये भाजप, राष्ट्रवादी आणि ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे म्हणजे अर्थात ज्या पक्षाचा उमेदवार स्टँडिंगचा आहे त्या पक्षाकडे जाणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आता फलटण येथील महायुतीची जागा ही जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांच्या पक्षाकडे जरी असली तरी महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. मागच्या काही दिवसांपूर्वी आम्हाला तुतारी वाजवायला वेळ लागणार नाही असं या ठिकाणी त्यांनी स्पष्ट इशारा दिला होता. त्या अगोदर त्यांनी सांगितलं होतं की भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व आमदार जयकुमार गोरे हे या ठिकाणी आम्हाला वारंवार दबावाचं राजकारण या ठिकाणी गल्लीबोळामध्ये दबाव टाकून राजकारण करत आहेत, आमच्या कार्यकर्त्यांना फोडाफोडी करत आहेत, अशा प्रकारचा उद्वेग या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या या रॅलीमध्ये सांगण्यात आलं होतं. अशाच पार्श्वभूमीवरती आता फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचं लक्ष लावून राहिलं आहे ते महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याकडे. आणि शरद पवार यांच्या मनामध्ये मात्र फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून सेवानिवृत्त अधिकाऱ्याला या ठिकाणी किंवा त्याच्या कुटुंबातील एखाद्या सदस्याला या ठिकाणी उमेदवारी देण्याचा विचार असल्याचं या ठिकाणी खात्रीलायक सूत्रांकडून नमस्ते फलटणला अशा प्रकारची माहिती मिळालेली आहे. आम्ही याबाबत लक्ष ठेवूनच आहे. अगदी शरद पवार यांची भूमिका काय राहील, उमेदवारी कुणाच्या गळ्यात मिळेल याकडे आम्ही बारीक लक्ष ठेवून आहे. दुसरीकडे या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी जे त्यांचे फलटण कोरेगाव विधानसभा प्रमुख सचिन कांबळे पाटील यांची उमेदवारी निश्चित करून जवळपास निश्चित असून त्यांनी कामही सुरू केले असताना आता कार्यकर्त्यांचे जे महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते आहेत शरद पवार यांच्या उमेदवारीकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. आणि सूत्रांकडून जी माहिती मिळते त्यामध्ये जे महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते आहेत शरद पवार यांच्या मनामध्ये यांच्या संकल्पनेत एखाद्या सेवानिवृत्त अधिकाऱ्याला या ठिकाणी उमेदवारी द्यायचं त्यांच्या डोक्यात संकल्पना असल्याचं सूत्रांकडून माहिती या ठिकाणी मिळत आहे. आपणास काय वाटतं आपण जरूर कमेंट्स करा. जे महाविकास आघाडी ज्येष्ठ नेते शरद पवार फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून कोणाला रिंगणात उतरवतील हे आपण जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Okay okay.
4.5 मिनिटं जवळजवळ झाला.